अकोट येथील बाबू जगजीवनराम शाळेमध्ये 25 व 26 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्ग पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, निबंध, वक्तृत्व, नाटिका अशा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला कैलास जपसरे, संध्या वाघोडे, प्राचार्य देवेंद्र जपसरे, मुख्याध्यापक सागर अहिर, प्रदीप शेडके तुमच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.